काल मैदान झालं फॉर्च्युनरचं, परंतु त्या काही अजून वेदना ज्या आहेत त्या मनाला अजून लागलेल्या आहेत. नक्की वेदना कुठल्या? बकासूर आणि मथुरची गाडी कडे नव्हती आणि नक्कीच खूप वाईट वाटते. ही गाडी मध्ये असते ना दोन्ही सुद्धा, तर खरा मजा बघायला बघायला मजा आली असती. त्यांनी दाखवून दिलं असतं दोघांनी सुद्धा. या बैलगाडा क्षेत्रामधील ते दोन देव आहेत. या बैलांना का मानलं जातं, का बैलांच्यामुळे एवढी शर्यत बघितली जाते, एवढी रोमांचक का होते? नक्कीच बकासूर आणि मथुर या दोन्ही बैलांना खरंच मानलं पाहिजे. ज्यावेळेस मालकाची इज्जत एक पणाला लागते त्यावेळेस तिथं दोघेही पळतात. बकासूरचा फॉर्म तुम्ही बघितला होता, एक महिना झालं फॉर्म मध्येच नव्हता बकासूर. गटालाच बाहेर जायचा, शेमीलाच हारायचा. सगळी म्हणली बकासूर आता संपलाय, बकासूर म्हातारा होत चाललाय आता. म्हणजे काही लोकांचे असतील विचार, ते सांगत होते कमेंट्स खाली. बकासूर बकासूरचं हे झालं, मथुरचं सुद्धा तेच. आता मथुरचं उतारतं वय झाले, मथुर तीन फेऱ्याच्या आता पळा म्हणजे पळत नाहीये. बिनजोडला एखादा फेरा पळेल, दाखवून दिले दोघांनी पण. या बैलगाडा क्षेत्रामध्ये हे दोघे असे खिलाडी आहेत या बैलगाडा क्षेत्रातले. जसे क्रिकेटमध्ये विराट कोहली आत्ता चालूला आणि रोहित शर्मा जसे आहेत तसाच हा रोहित शर्मा म्हणजे आपला मथुर आहे आणि विराट कोहली म्हणजे आपला बकासूर आहे. आणि नक्कीच ही दोन्ही जर खेळायला नसतील, मॅच असो काय असो, बघत नाही कोण आता अलीकडे. तसंच आहे या बैलगाडा शर्यतीमध्ये. तुम्ही बघितलं काल मैदान होतं फॉर्च्युनरचं, मथुरच्या गळ्यात आदत होता, बकासूरच्या गळ्यामध्ये नवीन चेहरा होता. तो बैल कधी चर्चेमध्ये सुद्धा नव्हता. आणि नक्कीच एक मोठं आव्हान होतं दोघांसाठी. दोघांनी पण आव्हान जे आहे ते स्वीकारलं होतं. त्यांच्या डोक्यात एकच होतं दोघांच्या पण, बकासूर आणि मथुरच्या, फायनलला जायचं, फायनलचा गुलाल घ्यायचा, काही होऊ दे. मग अशा कितीतरी थार बकासूरच्या घरी असतील, मालकांच्याकडे असतील, अशा कितीतरी फॉर्च्युनर राहुल दादांच्याकडे असतील, परंतु सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की हे दोन्ही बैलांच्या मुळेच ही शर्यत बघितली जाते. आणि नक्कीच काल एक समीकरण लागलं, बकासूर आणि मथुरची गाडी सेमीला म्हणजेच फायनलला कडेने लागली आणि लखन लखन लखननं बाजी मारली. लखनचं कौतुक करतोय, का करायचं नाही पाहिजे. त्या बैलानं दाखवून दिलं. एक दोन महिने झाले तो पळायला नव्हता इकडं, कमबॅक करावं तर असं. आणि मी मागं वारंवार सांगतोय तुम्हाला, मी या बैलगाडा क्षेत्रामधील छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा तो हेड आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओ सुद्धा बघितले असतील, कोणाला आठवत असेल ते ते सांगतील मला, तुम्हाला कमेंट्समध्ये सांगतील. तो टॉपचा बैल आहे छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा. बाकीच्या कोणी कितीही लाखाची खरेदी असू द्या, कितीही टॉपच्या असू द्या, नाही चालत. मोठ्या मैदानामध्ये त्यांची पावर नाही चालत. एकदाच चालली होती चिमण्या, सॉरी याची राजाची चालली होती पाच लाखाच्या मैदानामध्ये, परंतु ज्यावेळेस हिंद केसरीचं मैदान असेल, मोठं मैदान असेल, तिथं मथुर आणि बकासूर चालतोच आणि सबंध महाराष्ट्राला माहित आहे तो काय ती काय चीज आहेत. आणि नक्कीच राजाचं कौतुक सुद्धा करावं, कारण की तो बैल चांगला पळाला. शेवटी हार आणि जीत एक नाण्याचे दोन्ही पैलू आहेत, कधी कोण जिकल कधी ते जिकल, परंतु असू द्या, चिक्या सुद्धा चांगला पळाला, राजा सुद्धा चांगला पळाला. परंतु बघितलं तुम्ही या दोघांच्या मधील बकासूर नाही तर मथुर या दोघातच फॉर्च्युनर पाहिजे होती. खूप आनंद असता, दोन्ही फॅन्सला आनंद असता, परंतु नशीब बकासूरचं तर नशीब काय म्हणायचं मलाच काय कळेना झालंय. सारखं मोठं मैदान आलं की फायनलला का पब्लिकनं लागती गाडी, मला काय कळेना झालंय बकासूरचं नशीब काय आता बकासूरचं. पण तुम्ही बघा आता पुसेगाव बसणं तसंच चाललंय, बॅड लकच चालू आहे आपल्या बकासूरचा. परंतु चला असू द्या, ऍक्सेप्ट करूया आपण तो लॉ तो जे आहे आपल्याला बॅड लक चालू. पण खूप छान पळाले बकासूर, मथुर चांगले पळाले, डोळ्याचं पारणं फेळलं, मथुरचं चार फेरं निघालं. मथुर जर गाडी सुट्टीला फायनलच्या जर सुट्टीला जर सुटली नसती ना, सुट्टी या टायमिंगला एक फेरा झाला बैल, मथुर खाली गेला, तो बैल थांबत नव्हता, त्याच्यासोबत जो बैल होता मी काय मला आठवण त्या बैलाचं नाव काय, पुष् पुष्पराज, मथुरनं मारलं असतं मैदान. आणि बकासूरचा खांदा जर चेंज असता तर बकासूर सुद्धा या बैलगाडा क्षेत्रात माहित आहे काय हिरा येतो, कोही कोहिनूर हिना हिरा येतो. नक्कीच बघूया आता, चला जे झालं ते झालं, बागचं काढून काही उपयोग नाही. परंतु असं वाटतं अजून सुद्धा मनाला, बकासूर आणि मथुर जर आतमध्ये असते ना तर फॉर्च्युनर या दोघांच्या मध्येच कुणाला तरी असते, हे डोक्यात ठेवा. लखन वगैरे आहे टॉपची, परंतु त्यांना सुद्धा टांग्यानं ते फेकलं असते यांनी. परंतु असो चला, खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना. अविनाश शेठ देशमुख यांच्या एक नंदी आहे टॉपचा तो डायमंड, याला सुद्धा खूप शुभेच्छा. काय पळाले ते वासरू, वाह मस्तच पळालं वासरू ते. आणि नक्कीच रुद्रा रुद्रा बी चांगला पळाला, बाकीचे कंदूरचा राजा घोटचा सर्जा सुद्धा चांगला पळाला आणि नक्कीच बाकीचे सुद्धा चांगलेच पळाले. साई बावीस सावी साई संतोष यांचा सुद्धा चांगला पळाला. खूप साऱ्या शुभेच्छा या सगळ्यांना, धन्यवाद.